आपण पाहत आहात Satyadarshan News.
आंबेडकरी चळवळीतील अग्रणी नेते गंगाधर गाडे यांचे निधन. मराठवाडा नामांतर लढ्यात सक्रिय सहभाग असलेले आंबेडकरी चळवळीतील लढवय्ये नेते, पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष तथा माजी परिवहन राज्यमंत्री गंगाधर गाडे यांचे शनिवारी पहाटेच्या सुमारास निधन झाले. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी औरंगाबादमधील एशियन हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे आंबेडकरी चळवळीतील एक लढवय्या पॅंथर शांत झाला आहे. रविवार दिनांक पाच मे रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत गंगाधर गाडे यांचे पार्थिव उस्मानपुरा पीर बाजार येथील त्यांच्या नागसेन विद्यालयाच्या मैदानात ठेवण्यात येणार आहे व त्यानंतर शिक्षण संस्थेच्या परिसरातच रविवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवला मराठवाडा विद्यापीठाचे नामविस्तार होऊन विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव देण्यात आले. गाडे यांनी हा लढा आपल्या सहकाऱ्यांसोबत शेवटपर्यंत लढला होता. गंगाधर गाडे यांचा जन्म औरंगाबाद जिल्ह्यातील पाचोळी गावात एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये झाला. पे पेशाने ते वकील होते. एकोणीसशे बहात्तरमध्ये ते विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर ते राज्याचे मंत्री देखील राहिले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील जवळपास सत्तेचाळीस दलित वसाहती त्यांनी वसवल्या. गाडे एक प्रभावशाली नेते होते. त्यांनी आपल्या आयुष्यात दलितांच्या न्याय हक्कासाठी अनेक लढे दिले. मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यातही त्यांची भूमिका अग्रेसर होती. गंगाधर गाडे यांना मागच्या पाच वर्षांपासून अल्झायमरचा त्रास होत असल्यामुळे ते सतत त्रस्त असायचे. शहरातील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. नियमित तपासणी आणि उपचारासाठी त्यांना शुक्रवारी शहरातील एशियन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिथे शनिवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून व नातवंडे असा परिवार आहे. पक्षाच्या कार्यालयात अंतिम दर्शनासाठी त्यांचे पार्थिव ठेवण्यात येणार असून रविवारी सायंकाळी आनंदवन परिसरात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.